नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आपलं शास्त्र असं सांगतं की घरात गंगेचं पाणी असावं, पण गंगाजल घरात का ठेवायला सांगितलं जातं? घरात गंगेचं पाणी ठेवल्याने त्याचे कोणते सकारात्मक परिणाम आपल्याला दिसून येतात? त्याचबरोबर गंगेच्या पाण्याला महत्त्व आहे, मान्य आहे, पण ते का आहे? फक्त धार्मिक, वास्तुशास्त्रीय, ज्योतिषशास्त्रीय महत्त्व आहे का? त्याला काही शास्त्रीय आधार आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहे आणि गंगेच्या पाण्याबद्दल तुमच्या शंकाही दूर होणार आहेत. मंडळी, गंगा नदी हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानली जाते. तिला माता म्हणून संबोधलं जातं. गंगा स्नान केल्याने पापक्षालन होतं अशीही श्रद्धा आहे. गंगेच्या पाण्याला तीर्थ समजून प्राशन केलं जातं. एवढंच नाही तर एखादी व्यक्ती निधन पावली असेल किंवा मरणास्तव अवस्थेत पोहोचली असता तिच्या मुखात गंगाजल घातलं जातं. गंगाजलाला देव देवघराच्या पूजेतही मानाचं स्थान असतं आणि त्यामुळेच घराघरात गंगाजल असतंच. घरात गंगाजल ठेवल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरात सकारात्मकता पसरते. यासाठीच गंगाजल नेहमी स्वच्छ जागी ठेवा, त्याच्या आजूबाजूला कोणतीही अस्वच्छ वस्तू ठेवू नका. आणि म्हणूनच गंगाजल देवघरात ठेवायला सांगितलं जातं, कारण देवघरात नियमित स्वच्छता केली जाते. गंगाजल अत्यंत पवित्र असून शुद्ध धातूपासून बनवलेल्या भांड्यातच ठेवावं. तांबे किंवा चांदीचं भांडं यासाठी सर्वोत्तम आहे, पण प्लास्टिकच्या बाटलीत मात्र गंगाजल ठेवणं योग्य नाही. त्यामुळे पाण्यातील औषधी गुणधर्म निकामी होतात असं म्हटलं जातं. गंगाजल आपण पवित्र मानतो आणि त्यामुळेच त्याचं पवित्र जपणं हे आपलं कर्तव्य समजा. तसंच घरातील गंगाजल बंद धातूच्या पात्रात ठेवा. ते पात्र वेळोवेळी बाहेरून स्वच्छ करा. पूजेत किंवा मंगल कार्यात गंगाजल वापरताना गंगा मातेचं मनोभावे स्मरण करा. त्यामुळे ते पाणी तीर्थ बनून त्यात प्रसादत्व उतरेल. देवघरात गंगाजल ठेवताना ईशान्य दिशेला ठेवा. पवित्र नद्यांचं पाणी नेहमीच ईशान्य दिशेला ठेवलं जातं. गंगाजल कधीही अंधारात ठेवू नका. रात्रीही तेथे मंद प्रकाश ठेवा. तसंच गंगाजलाला बंद कपाटात ठेवू नका. आठवड्यातून एकदा अंघोळ झाल्यावर किंवा मंगल कार्याच्या प्रसंगी संपूर्ण घरात गंगाजल शिंपडा. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. मंडळी, हे झालं गंगाजलाचं धार्मिक महत्त्व. पण तुम्ही म्हणाल की इतर नद्यांचं पाणी आणि गंगाजल यात नेमकी काय फरक आहे म्हणून गंगाजलाचं एवढं महत्त्व महत्त्व आहे? तर शास्त्रीयदृष्ट्या विचार करता गंगाजलावर आत्तापर्यंत अनेक संशोधन झाली आहे आणि त्यापैकी एक संशोधन लखनौच्या नॅशनल बॉटनिकल रिसर्च इन्स्टिट्यूटने देखील केलं होतं. यामध्ये त्यांना आढळलं की गंगेच्या पाण्यात रोग निर्माण करणाऱ्या बॅक्टेरिया मारण्याची क्षमता आहे. बरं, ही क्षमता गंगेच्या पाण्यातच कुठून येते? तर शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की गंगा जेव्हा हिमालयातून वाहत येते तेव्हा तिथे असलेली अनेक चांगली खनिजं, त्याचबरोबर हिमालयात आढळणाऱ्या वनौषधींचा सुद्धा त्या पाण्यावर परिणाम होतो.
आणि त्यातूनच त्या पाण्याला औषधी गुणधर्म प्राप्त होतात. गंगाजलात ऑक्सिजन शोषण्याची अद्भुत क्षमता असल्याचं सुद्धा संशोधकांना तपासात आढळून आलंय. आणि म्हणूनच गंगेच्या पाण्यात सल्फर मुबलक प्रमाणात असतं, त्यामुळे पाणी जास्त काळ खराब होत नाही. शास्त्रज्ञांनी अनेक प्रयोग केले ज्यामध्ये त्यांना आढळलं गंगाजल पिल्याने मलेरियासारख्या रोगांचे धोकादायक जंतू नष्ट होतात. पण अर्थात आपण माणसांनी गंगेच्या पाण्याचं शास्त्रीय महत्त्व कधी समजून घेतलंच नाही, वैज्ञानिक दृष्टीने कधी विचार केलाच नाही आणि गंगेला अस्वच्छ करत राहिलो. आणि हा तर मनुष्य प्राण्याचा मोठा अपराध म्हटला पाहिजे. गंगा नदीला स्वच्छ ठेवणं हे खरं तर प्रत्येकाचं कर्तव्य आहे. फक्त गंगा नदीच नाही तर सगळ्याच नद्यांना स्वच्छ ठेवणं, नद्यांना जपणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. मी सुरुवातीला म्हटलं तसं जर तुम्ही घरात गंगाजल ठेवताय तर ती जागासुद्धा स्वच्छ असली पाहिजे असं वास्तुशास्त्र सांगतं. मग विचार करा, गंगा नदीच्या स्वच्छतेची काळजी किती घ्यायला हवी. ज्या गंगा नदीचं थोडंसं पाणी घरात ठेवल्यानं घरातील नकारात्मकता दूर होते, त्या गंगा नदीला किती जपायला हवं. धन्यवाद.